आज अ, प- माननीय पंतप्रधान अ, नरेंद्रजी मोदी साहेबांनी हे आवाहन केलेलं आहे की अवयवदानाची खूप गरज आहे. त्याचं कारण असं आहे की आपल्याकडे नॉन कम्युनिकेबल डिझीजेस म्हणजे उदाहरणार्थ हायपरटेन्शन आहे, डायबिटीस आहे, अ, हृदयाचे वेगवेगळे आजार आहे, हे खूप वाढायला लागले. त्याचे कारण आहे स्ट्रेस फॅक्टर आहे, आपली अ, बदलती जीवनशैली आहे. त्याच्यामुळे लहान वयामध्ये आपले जे ऑर्गन आहे, किडनी आहे, हे निकामी व्हायला लागलेले आहे. तर कुठली गोष्ट आपल्याला ही विकत मिळत नाही, ऑर्गन हे विकत मिळत नाही. याच्यासाठी जे ब्रेन डेड आहे, त्याचे नातेवाईक आहे, कारण त्यावेळेला तो माणूस ब्रेन डेड असतो, त्याची कन्सेंट आपल्याला काही घेता येत नाही. नातेवाईकांना जर आपण कन्व्हिन्स केलं की बुवा तुझा जे अ, भाऊ आहे, मामा आहे, काका आहे, मावशी आहे, हे ते ऑर्गन डोनेशनच्या निमित्ताने हे आजारमार होणार आहे. म्हणजे तुम्ही तर तर माणूस हा जाणारच आहे आणि नंतर आपण ते बॉडी ती आपण क्रिमेट करू, पण त्याचे जे ऑर्गन चार निघाले, तीन निघाले, तर चार माणसांना त्याचं जीवनदान जर मिळालं तर नक्कीच चार माणसं जगतील. म्हणजे एका माणसामुळे चार माणसं जगतील आणि चार माणसाची फॅमिली पुढे जाईल. म्हणजे तो माणूस चार माणसांच्या दृष्टीने तो जिवंत राहील आणि त्याचा तुम्हाला सार्थ अभिमान राहील. तर सर्वप्रथम मी आपल्या पत्रकार म्हणजे अभिमान करतो की आपण आपल्या अ, द्वारे जे माननीय पंतप्रधान मो- मोदी साहेब आहे त्यांनी जे अवयवदानाचं अ, संकल्प रुजवलेला आहे हे आपण जास्तीत जास्त सर्वसामान्य लोकांना पोहोचवावा. धन्यवाद.
काळजी घ्यावी ते सांग.
नाही, आता झिका व्हायरसचा अशी गोष्ट आहे की अ, हे मॉस्किटो बाईटमुळे आजार होतोय, तर शक्यतो अ, जिथे मॉस्किटो आहे तिकडे जाऊ नये आणि गेला चुकून तर मॉस्किटो रिपेलंटचा वापर जास्तीत जास्त करावा. आणि तुम्हाला अशी शंका आली की अ, सर्दी पडसं खोकलं तर आपण तपासण्या करून घ्याव्या. ते पुण्यामध्ये एन I व्हीमध्ये होतं आहे. एकच एक इश्यू आहे की याची सिव्हिअरिटी ही जे प्रेग्नंट फिमेल्स आहे त्यांना, प्रेग्नंट फिमेल म्हणजे ज्या बायका गरोदर आहे त्यांच्यासाठी वाईट आहे, कारण ते जर व्हायरस इन्फेक्शन झालं तर जे बाळा बाळ जे असतं त्या बाळाला वेगवेगळ्या प्रकारचे कंजेनाटल ॲनोमली होऊ शकतात, त्याच्यामुळे तेवढीच एक रिस्क आहे. पण जर माझ्या मते महापालिकेकडून जर डासांचा प्रादुर्भाव रोखला गेला तर हा आजाराचा संकल्प येणार.